यामाहा म्हणजे क्वालिटी, स्टाईल आणि विश्वसनीयता. यामाहा म्हणजे एक पिढीजात परंपरा आणि वेगाने विकास करणाऱ्या कोल्हापूरकरांसाठी दक्षिण महाराष्ट्रातील पहिले ब्ल्यू स्क्वेअर सुसज्ज यामाहा शोरूम आणि अत्याधुनिक सर्व्हिसिंग सेंटर सादर करत आहे रेवहेड यामाहा, शाहू मार्केट यार्ड समोर, कोल्हापूर. यामाहाची सर्व मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये.
ichalkaranji बातमीपत्रात आपले स्वागत. पाहुयात सविस्तर वृत्तांत.
जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये आलेल्या महापुरामुळे नदीकाठ व मळेबाग परिसरातील अनेक कुटुंबांचे नुकसान झाले. त्यावेळी शासनाने तातडीने जाहीर केलेली आर्थिक मदत अनेक पूरग्रस्तांपर्यंत पोहोचलेली नाही, तर अनेक पूरग्रस्तांची नावे यादीतून वगळली गेली आहेत. या पूरग्रस्तांना तातडीने जाहीर केलेले अनुदान न मिळाल्यास पूरग्रस्तांचा खासदार आणि आमदारांच्या घरावर मोर्चा काढू असा इशारा उपमहाराष्ट्र केसरी पैलवान अमृत भोसले यांनी व माजी नगरसेविका सौ तेजश्री अमृत भोसले यांनी प्रांताधिकारी यांना दिलेल्या निवेदनात दिला आहे. दोन महिन्यापूर्वी पंचगंगा नदीला आलेल्या महापुरामुळे नदीकाठावरील व मळे भागातील अनेक घरामध्ये पुराचे पाणी शिरल्याने प्रापंचिक साहित्यासह मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. त्यावेळी शासनाच्या मदतीने पूरग्रस्तांच्या नुकसानीचा पंचनामा करून तातडीने आर्थिक मदत देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. परंतु बहुतांशी पूरग्रस्तांना आजपर्यंत नुकसान भरपाई अनुदान मिळालेले नाही. तर ज्या कुटुंबांना महापुराचा फटका बसला आहे अशा पूरग्रस्तांची नावे यादीतून वगळण्यात आल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळे या संदर्भात पुन्हा सर्वेक्षण करून पूरग्रस्तांना तात्काळ अनुदान द्यावे. येत्या दोन तीन दिवसात याबाबत सकारात्मक निर्णय न घेतल्यास थेट आमदार खासदार यांच्या घरावर मोर्चा काढण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. यावेळी तानाजी कोकितकर, आशिष पाटील, अण्णा सुतार, सतीश मिसाळ, रूपचंद पोळ, सागर संगपाळ, छाया शेळके, तेजस्विनी दरिबे, छाया जाधव, अनिस मालदार, नितीन पडियार, सूरज आडेकर यांच्यासह दुर्गामाता गल्ली, शेळकेमळा, अष्टविनायक कॉलनी, हणबर गल्ली, मरगुबाई मंदिर परिसर, मुजावरपट्टी भागातील पूरग्रस्त नागरिक उपस्थित होते.